नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? गौरी गणपतीमध्ये मस्त गोड गोड खाऊन कंटाळा आला असेल. मला पण खूप कंटाळा आलेला आहे, म्हणून मी आज बनवले आहे कारल्याची भाजी, ते तुम्हाला शेअर करणार आहे. अशी जर तुम्ही कारल्याची भाजी बनवलात आणि सर्वांना खायला दिलात तर सर्वजण म्हणतील, वा कारल्याची भाजी किती मस्त लागते. तुमच्या घरात कारले न खाणारे पण म्हणतील, मला डब्याला कारलेच दे. चला मग आपण आता कारल्याच्या भाजीची रेसिपी बघूया. गॅसवर कढई ठेवली आहे. आता कढई गरम होईपर्यंत मी इथे चार कांदे, पाच सहा पाकळी लसूण व पाव किलो कारले घेतले आहेत. कढई सुरुवातीला ठेवल्यामुळे चांगली कढई गरम झाली आहे. त्यामध्ये दोन ते अडीच माप तेल ओतून घेऊ. आता त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊ. जिरे मोहरी चांगले तडतडले आहेत. आता त्यामध्ये जो आपण घेतलेला कांदा आहे तो टाकून घेऊया. लसूण वाटून घेतलेला तो पण टाकून घेऊया. व्यवस्थित कांदा आणि लसूण परतून घेऊया. कांद्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेते. कांदा थोडा परतत आलेला आहे, तर त्यामध्ये आता मी काळं तिखट टाकून घेते. मला इथे कारलं जास्त तिखट आवडतं म्हणून मी चार चमचे काळं तिखट टाकलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तिखट टाकून घ्या. काळं तिखट कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. कांदा आपला कच्चाच आहे, त्यावेळेसच कारले टाकून घ्यायचे. कारला आता व्यवस्थित मिक्स करून घ्या. कारले व्यवस्थित मिक्स करून झाले आहे. आता त्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर टाकून घ्या.
कारल्यामध्ये तीन ते चार तुकडे गूळ टाकून घ्या व व्यवस्थित मिक्स करून कारल्यावर झाकून द्या. ते सात मिनिटांनी झाकण काढून कारलं व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडंसं त्याला पाणी सुटलेलं असेल व आपलं कारलं थोडंसं शिजत आलेलं आहे. परत पाच ते सात मिनिटांसाठी झाकून ठेवा व पाच ते सात मिनिटं झाले आहेत. आता मी कारल्याचं झाकण उघडून कारलं चेक करत आहे, तर हे कारलं शिजलेलं आहे. आता त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालते व सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. कारल्याची भाजी छान झाली आहे, व्यवस्थित शिजली पण आहे. ही कारल्याची भाजी तयार झाली आहे. आता थोड्या वेळासाठी त्यावर झाकण न ठेवता शिजवून घ्या. तुमच्या हे लक्षात आले असेल, मी कधीही पालेभाजी असो या कोणचीही भाजी असो, मी शेवटी शेंगदाण्याचं कूट घालते. कारण असं की सुरुवातीला जर आपण शेंगदाण्याचं कूट घातलं तर ती भाजी चिटकते, व्यवस्थित शिजल्या जात नाही. त्यामुळे मी तसं करते. तुम्ही एकदा तसं करून बघा, तुम्हाला पण चांगला अनुभव येईल. आता यावर थोडीशी मस्त कारल्याची भाजी तयार आहे. तुम्ही खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. आता आपण पुढील रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.